ग्राहकाला कर्ज देताना बँका ग्राहकाच्या परतफेडीच्या क्षमतेसोबतच त्याच्या सिबिल स्कोअरचा विचार करतात. सिबिल चांगला असेल तर कर्जावरील व्याजदर थोडा कमी केला जातो आणि सिबिल खराब असेल तर व्याजदराचा टक्का वाढू शकतो. वेळप्रसंगी खराब सिबिल स्कोअरचे कारण देत बँक संबंधित ग्राहकाला कर्ज नाकारू शकते. मात्र या सिबिलमुळे लग्न मोडण्याची घटना अकोला येथील मूर्तिजापूर येथे घडली आहे. खरंच कर्जासोबतच लग्न करण्यासाठीही CIBIL Score महत्त्वाचा आहे का? तसेच जर तुमचा CIBIL Score कमी असेल तर तो नेमका कोणत्या टिप्स वापरून वाढवता येईल? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वप्रथम आपण सिबिलमुळे नेमके लग्न कसे मोडले हे थोडक्यात जाणून घेऊया. मूर्तिजापूर शहरातील दोन कुटुंबामध्ये मुलामुलीच्या विवाहाची बोलणी सुरू झाली. पसंती ठरली, इतर गोष्टींबाबत चर्चा झाली. या सगळ्या गोष्टींवर शिक्कामोर्तब करण्यासाठी मुलाच्या घरी बैठक सुरू झाली. बैठकीला मुलीचे मामा सुद्धा उपस्थित होते. त्यांनी मुलाचा CIBIL Score तपासण्याचा आग्रह धरला. त्याप्रमाणे पॅन कार्डवरून नवरदेवाचा CIBIL Score तपासण्यात आला आणि त्यानंतर सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसला. त्या मुलाचा CIBIL Score खूप कमी असल्याचे आढळून आले. मुलाच्या नावावर बरेच कर्ज असल्याचे समजले. त्याने कर्जाची परतफेड केलेली नव्हती. तो थकबाकीदार होता. मुलाने आतापर्यंत कुठल्या बँकेतून आणि किती कर्ज घेतले याचा तपशील सिबिल सर्वांपुढे आला. नवरा मुलगा कर्जबाजारी असल्याचे स्पष्ट झाल्यामुळे बैठकीतील खेळीमेळीचे वातावरण गंभीर झाले. नवरदेव आधीच आर्थिक समस्यांनी वेढलेला आहे. तो आपल्या पत्नीला आर्थिक सुरक्षा देऊ शकत नाही. हा मुद्दा मुलीच्या घरच्या अन्य सदस्यांना पटला आणि त्यांनी लग्नास नकार दिला. आता यानंतर आपण थोडक्यात समजून घेऊया CIBIL Score नेमका काय असतं. तर CIBIL Score ही एक 3 अंकांची संख्या असते. CIBIL Score हा 300 ते 900 अंकांच्या दरम्यान असतो. तुमचा CIBIL Score जेवढा चांगला असेल तेवढे अधिक फायदे तुम्हाला मिळतात. तुमचा बँकेशी किंवा इतर अर्थसंस्थांशी व्यवहार कसा आहे, घेतलेल्या लोनचे हप्ते तुम्ही वेळेत फेडत आहात का, या सर्व गोष्टींवर तुमचा क्रेडिट स्कोअर अवलंबून असतो. जर तुमचा CIBIL Score हा 750 पेक्षा अधिक असेल तर तुम्हाला कोणतीही बँक सहज कर्ज उपलब्ध करून देते. हा CIBIL Score नेमका कसा वाढवायचा जाणून घेऊया. CIBIL Score वाढवण्यासाठी अनेक मार्ग आहेत. तुम्हाला जर तुमचा CIBIL Score वाढवायचा असेल तर तुमच्या खात्यावरील ट्रान्झॅक्शन वाढवा. तुम्ही लोन घेतले असेल तर त्याचे नियमित हप्ते भरा. वस्तू खरेदी करताना वस्तू कॅशमध्ये न खरेदी करता EMIवर खरेदी करा. खरेदी केलेल्या वस्तूचे नियमित हप्ते भरा. क्रेडिट कार्ड, डेबिट कार्डचा अधिकाधिक वापर करा. या काही उपायांनी तुमचा क्रेडिट स्कोअर वाढू शकतो. तुमचा CIBIL Score जर चांगला असेल तर अनेक बँका तुम्हाला कर्ज देतात आणि त्याचा व्याजदर देखील कमी असतो. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.